नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 6, 7, 8 July 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात जोरदार, काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये हलक्या पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात अचानक मोठा बदल होऊन अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन हे वारे भारत तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरातही दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सून महाराष्ट्रात पुन्हा सक्रिय होऊन काही भागात जोरदार, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये हलका पाऊस असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस अचानक बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 6, 7, 8 July 2024 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्राकडे पावसाचा जोर कोकण किनारपट्टी, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी जबरदस्त राहील. दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर, खेडगावला मुसळधार स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोसरोड इकडे मुसळधार स्वरूपात राहील. वणी कार्यालय जोरदार स्वरूपात राहील. भाटाडी, मोली, कोटवाडा, वरोरा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. चारगोपिकी, चिमूर, ब्रह्मपुरीला मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून सिंदेवाही, मूल, सावली, गडचिरोली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटलाई जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंगजनलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगावला मध्यम स्वरूपात राहील. चुरमुरा, नाटीचौक, अरमोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. किमटी, मेदा, दिगोरी, देसिंग, तुलमालाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बलिटोला, कोलेगाव, बोनगाव, मार्कसा, चिंचघर, आमगाव चौकी इकडे मध्यम स्वरूपात राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगडलाही मध्यम स्वरूपात राहील. साखरीटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिरोडा, गोरेगाव, रांजीगावलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. तुमसरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, आडाईल, कोलेगाव, बोंडगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आडाईल, पाहुणी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, घोटी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, बडेगाव, बिछवा, उमरी, सावरनेर मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. डोरली, कमळेश्वर, कोडाली, काटोल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी, उमरेड तसेच बारबडी, तुळजापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडनाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामणी, वर्धा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे, राळेगाव, दुर्ग, पिंपरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी जबरदस्त बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून दक्षिण पूर्व भागामध्ये घाटंजी, करंजी, मोवाडा, पांढरकवडा, परवा, गोमुत्री, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद, धनोरा या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महागाव, माहूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अरणी, दहाणी, डिग्रस, पुसद, खंडाळा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, पुलगाव तसेच धामणगाव, धामणगाव रेल्वे, चांदूर, नांदगाव, खंडेश्वर जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी, गर्जना तसेच वरुड, नरखेड, पांढुर्णा, मोर्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा अमरावती जिल्ह्याच्या या पट्ट्यात बहुतांश ठिकाणी राहील. आसेगाव, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, चिखलेरा, रिसालदानी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोटला जोरदार स्वरूपात राहील. तेलरा, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद, पलसी, अंधुर्णा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बुरगाव, मोंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा जिल्ह्याकडे खामगाव, शेवगाव, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, जळगाव जामोद, अडोल बुद्रुक, दासराखेड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पिंपरी गावली मोठाला हलका मध्यम राहील. गिरडा, बुलढाणा, खेलवड, अहमदपूर, कुदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मेहकर, बीबी, लोणार, लोणी, रिसोड, जयपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा सापतगाव आणि आसपासच्या भागात राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा जोर जबरदस्त राहील. वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपीर, करचनाखेडा जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी राहील. हिंगोली जिल्ह्यातही जोर वाढलेला असून हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, महागाव, माहूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, तमसा, शिवानी, जेवली मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा नांदेड वाघाला या जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात राहील. वसमत, पूर्णा, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, भोकरलाई मध्यम स्वरूपात राहील. पेटोमरी, खुणलवाडी, धर्माबाद हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जरीबोरी, जिंतूरला जोरदार स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी, मांजलगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देगलूर, रुदूर, हणेगाव, जकाल, बनसवाडा मध्यम स्वरूपात राहील आणि अरुंदा, हलसी, भालकी, बालाहाट, औराद शहाजानी इकडे मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मोरकी, रावणकोला इकडे मध्यम हलका राहील. श्रीरामपाल, लातूर रोड, उडमुजुक, जळकोट तसेच लातूर, घाटेगाव, बोकडा, रेणापूर, खोंड, बाडा, औसा, खिंतोड इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. भाटंजी, किल्लरने, निलंगणा या भागातही मध्यम हलका राहील. धाराशिवच्या भागामध्ये पावसाचा अंदाज तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नंदुरगाव, होटीलाई मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, पेठ, येडशीलाई मध्यम स्वरूपात राहील. बरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारकेट, भूम, पातुरकडा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी राहील. बीड जिल्ह्याकडे धारूर, केज, येलमच्या अवसाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बर्डापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, भालगाव, गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सोटा, तानवाडी, आष्टीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परतूर, माट्टा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. ईश्वरनगर, काचोड, पाचोड, गोलापांगरी तसेच जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, अनवा, अजंठा, भोकरदन मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, हंसापूर, पालमटाकली हलका मध्यम राहील. भक्तापूर, दहिगावने, पैठणलाही मध्यम हलका राहील. बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, वैजापूरलाही हलका मध्यम राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीलाही मध्यम हलका पाऊस राहील. एळगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, सायगाव आणि चाळीसगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचोरा, पौर, जामनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आडगाव, हिरापुरा आणि काडोरे इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात वाजेपूर, भालवाडी, सत्रसेन, सांगवी, सोले, वाडीबिके, शिरपूर, जैतपूर, गोटी, इसाले, सिंदखेडा, नांद्राणे इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूट, कुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अक्कलकुवा, धनोरा, शहादा, नंदुरबार, रनाला, अंचाले, सुत्राणे, बोरचा मध्यम हलका राहील. नवापूर, अंमली, कुकसाने, पाणीगाव, टिटाणे या भागातही मध्यम स्वरूपात राहील. पिंपळनेर, साक्रीबॅड हलका मध्यम राहील. तसेच हवा चिंचलीलाही मध्यम स्वरूपात राहील. पावसाची शक्यता कमी. ताहराबाद, नागपूर, निमशोडी, मालेगाव, अंजंग, सापुतारा, सटाणा, औटी, देवळा या भागात हलका पाऊस राहील. वणी, डोडांबे, चांदवडला मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवणलाही मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, तालवडलाही हलका मध्यम राहील. लासलगाव, पाटोदा, देवगाव तसेच म्हालसाकरी, मंजूर, बावीस जवळके हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, तिटे डुबरे, समशेरपूर, अकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच जव्हार, मोखाडा, त्र्यंबकलाही मध्यम स्वरूपात राहील. लगतचा परिसर बघितला असता घाटमाथ्याचा मुनगवाडीवरे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा खोडाला, इगतपुरी, खर्डी, वैशाला, खोटाले तसेच सम्राट गुंडा, उंबरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, कोडमाल, वाडा, सपाले मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, मीरा भाईंदर, उंबरपाडा, भिवंडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. ठाणे, नवी मुंबई, मुंबई इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज. कल्याण, डोंबिवली, शिवाले, वैशाखरे तसेच बदलापूर, नरेल, पेठ, कर्जत, कुसर, पनवेल या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. चोंडी, पेण, शिरवळ, खोपोली, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये गरवाडी, घारगाव, मध, जुन्नर, ओतूर मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, अलियाने, वाडा मंचरलाई मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे तसेच नार्वे, बोरी, कडेगाव 2 मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी पुणे जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. पुनावळे, आळंदी, पुणे, वाघोली, लोणी काळभोर, दायरी, शिवापूर, सासवड, जेजुरी मध्यम स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून व्याले, लवासा, जेटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. जेजुरी मार्गावला हलका मध्यम राहील. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाजा कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडा, आष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, पडेगाव इकडे मध्यम हलका राहील. खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी, ढोकेश्वर, आले आणि आळकुटी इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातर्डी, जामनेला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. शिरोळ, वांबोरी, कोडेगाव, बनासने, वसा, देवळी, प्रवरा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, खिलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, भिगवण, केटूर बेगन रोड, खोंडे सेन्सेस मध्यम स्वरूपात राहील. वांगी, केरन, कुरुरवाडी, बेमले, टेंभुर्णी, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अरणगाव, करकंब, शेतपल, अंगार, मोल, वडोदा, तांदवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, मंद्रुपलाई मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, रुदुरवाडी, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूर, भालवानी, वेल्हापूर, अकलूज, माळशिरस मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. कमी पावसाची शक्यता आहे. घेरडी, चिनके, आटपाडी, दिगाची, म्हसवड, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे या भागात कमी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे लाटे, फलटण, नांदल हलका राहील. लोणाद, अद्राकी, बोरशिवळ, रावडी, वाई इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा गोरेगाव, महाड, वर्धन, श्रीवर्धन, मंडणगड, कलचित, पाचपांडरी, गोगरी, महाबळेश्वर या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सातारा, मेढा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरळ, आरवाडी, शिरशिंगे, उसरफोट, सागदेव, खेड, लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, गुहागरलाई जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सरवडा, माखंजन तसेच संगमेश्वर, नेरवा, मुलगुण इकडे मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. मेढा, उडाले, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळ जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, आष्टा, कोल्हापूर मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, बिद्री, निपाणी, कागल, गारगोटी, आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. दागलपूर, बिलर्जत, कानामडी हलका मध्यम राहील. झळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, शिरगोपी, कोडाची, रायबाग, इडकल, गोकाक, अलकंगीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पश्चिम भागामध्ये लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुलगुण, नेरवा, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ, विजयदुर्ग इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर तसेच वायगणी, पोईपकासल, सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे कडेगाव, पटेगाव अतिवृष्टीचा जोर राहील. आणि महापन, कुडल, वेंगुर्ला, सावंतवाडी, आंबोली, अरस, बंडा, पारसेम, अल्डोना, बेडशी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. चांदगड, रामगड, धामणे, कानाकुंभी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बेळगाव, बाजी, खानापूर, बिदी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि गोवा राज्याकडे पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण या भागातील जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.